सिल्लोड तालुक्यातील बोजगाव ते वडाळा रस्त्यावर अनेक ठिकाणी मोठे खड्डे पडल्याने वाहन आदळत असून मोठी दुर्घटना होण्याची शक्यता निर्माण झाली आहे आणि यामुळे संबंधित ठेकेदार आणि बांधकाम विभागाने लक्ष देण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. सिल्लोड तालुक्यातील अंभई ते भराडी हा मार्ग सिल्लोड आणि कन्नड तालुक्याला जोडला जातो आणि हा मार्ग पुढे मोठ्या शहराकडे जाण्यासाठी सोयीस्कर असल्याने वाहन चालक अंभई भराडी हा मार्गाचा वापर करतात. भराडी सिल्लोडला अंभई परिसरातून विद्यार्थ्यांनी शिक्षण घेण्याकरिता खासगी आणि महामंडळाच्या एस टी बसेस याने प्रवास करत असतात. अंभई भराडी हा मार्ग पूर्वी खड्डेमय होता, परंतु मागील तीन चार महिन्यांपूर्वी अंभई ते वडाळापर्यंत हा रस्ता गुळगुळीत बनवून रस्ता भराडीपर्यंत खड्डेमुक्त करण्यात आला होता. तीन चार महिन्यातच बोजगाव ते वडाळा या रस्त्यावर दोन ठिकाणी मोठे खड्डे पडल्यामुळे या खड्ड्याच्या जवळ येईपर्यंत वाहन चालकांना अंदाज येत नसल्याने मोठी वाहने या खड्ड्यातून जोराने आदळत आहे. तर दुचाकी आणि चारचाकी वाहन चालकांचे वाहनांवरील ताबा सुटत असून यामुळे मोठी जीवितहानी होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. रस्त्यांच्या मधोमध पडलेल्या खड्ड्यांच्या रात्रीच्या वेळी अंदाज येत नसल्याने एखाद्या वाहन चालकाचा अपघात झाल्यास जबाबदार कोण, अशी संतप्त प्रतिक्रिया वाहन चालकांकडून होत आहे. जीवघेण्या खड्ड्यांची संबंधित विभाग आणि ठेकेदारांकडून दुरुस्ती करून खड्डे बुजवावे अशी मागणी होत आहे. Anis Baig, M C N news, Ambhai, Sillod.